आज भारतीय जनता पक्ष काय म्हणताय की धर्म संकटमध्ये आलाय, हिंदू संकटात आलाय. अरे भोसडीच्या सत्ता तुमची आहे ना रे, आणि कुठे संकटात आलाय? आणि खाली बसलेला ओबीसी येड्यासारखा टाळ्या वाजवत बसतोय की संकटात आलोय. आणि तू काय मुसलमान होणार आहेस का रे? तू काय ख्रिश्चन होणार आहेस? तू जोपर्यंत ख्रिश्चन होत नाही, जोपर्यंत मुसलमान होत नाही, तोपर्यंत असणारा धर्म कुठे संकटात आलेला आहे? धर्म संकटात आलेला नाही, तुझं आरक्षण संकटात आलेलं आहे, हे लक्षात. एका मुसलमानाला पकडायचं, कुडाळीने तलवारीने त्याचे एवढे तुकडे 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 करायचे की खेमा करून टाकायचा आणि त्याचा व्हिडिओ काढायचा आणि दाखवून द्यायचं. आणि मग आपल्याला असं वाटतं काय मुसलमानांना मार, अरे एक मुसलमान मेलाय, उरलेले सगळे जिवंत आहेत ना. एक मुसलमान मेलेला आहे, उरलेले सगळे जिवंत आहेत ना. कारवाई कुठे? आणि म्हणून हे जे धर्माच्या नावाने जे राजकारण चाललेलं आहे, या धर्माच्या नावाच्या राजकारणामध्ये सिंदूरमध्ये एक तरी मित्र तुमच्या बाजूने उभा राहिला का? एक तरी देश तुमचा मित्र राहिला का? हे उद्याचा असणारा खापर कोणावरती फुटणार आहे, तो ओबीसी वरती फुटणार आहे, हे लक्षात घ्या. हे ओबीसी वरती फुटणार आहे याचं कारण की शहाणपणाचं ज्यावेळेस वागायला पाहिजे होतं, देशाच्या हितासाठी ज्यावेळेस तो वागायला पाहिजे होता, त्यावेळेस देशाच्या हितासाठी वागला नाही, तर धर्माच्या नावाने वेडेपणाने तो नाचायला लागला. अशी परिस्थिती आज आपण बघितलं असेल तर अमेरिका तुमच्या विरोधात, इंग्लंड तुमच्या विरोधात, फ्रान्स तुमच्या विरोधात, आणि मध्यंतरी बातम्या आल्या की रशिया पाकिस्तानला विमानं देणार आहेत अशी असताना परिस्थिती. 3 महिन्यामध्ये युद्ध आहे, एवढं लक्षात घ्या. पाकिस्तानमध्ये 3 महिन्यात युद्ध आहे. तुम्ही हारला तर राज्य कोणाचं होणार? तुम्ही हारला तर राज्य कोणावरती आहे? मी जे ओबीसीला विचारतो, राज्य कोणाचं येणार तुम्ही हारलात तर?
जो नुसता धर्म धर्म घेऊन बसलेला, त्याची सुद्धा आवश्यकता आहे, मी नाही असं म्हणत नाही. धर्म हा माणसाला मनशांती देतो, पण इथे असणारा सुरक्षितता आणि पोटाचा प्रश्न सोडवायचा असेल तर तो राजकारणच देतो, हे आपण लक्षात घ्या. आणि त्याच्यापासूनच ओबीसी फारकत घेतो, त्याच्यापासूनच तो असताना फारकत घेतो. 17 देश आणि एक तुम्ही, जिंकेल कोण? 17 देश एकत्र आले एकाच्या विरोधात, जिंकणार कोण? आणि हे झालं का? तर इथल्या सगळ्या ओबीसीने पहिल्यांदा विचारात घेतलं पाहिजे की ही परिस्थिती आली का, ही परिस्थिती आली का? मागच्या विधानसभेमध्ये ओबीसीवरती हल्ले झाले लोकसभेनंतर, हल्ला करणारा कोण? इथला असणारा RSS वाला होता, बीजेपी वाला होता, मराठा समाजातले होते. आम्ही मतदान दिलं कोणाला? कोणाला दिलं आम्ही? कोणाला दिलं? कोणाला दिलं मग? तो एनसीपीचा मराठा काय आणि बीजेपीचा मराठा काय? तो ओबीसीची काय करणार? मारणारच ना. त्याच्या पलीकडे काय करणार? गुजरातीमध्ये एक